नमस्कार, Gayatri Kitchenवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी भगर आणि बटाट्यापासून वडे बनवणार आहेत. खूप झटपट होतात. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे पॅनमध्ये दोन वाट्या पाणी घेऊन घेणार आहे. पाणी छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपण इथे घेणार आहोत एक मोठ्या साईजचा बटाटा. तुम्हाला दोन घ्यायचे असतील तर तुम्ही दोनसुद्धा घेऊ शकता. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवायसाठी एकदम झटपट रेसिपी दाखवत आहे. तर चला मग आपण इथे एक बटाटा घेऊन त्याची साल व्यवस्थित काढून घेतलेली आहे. आता नवरात्र चालू आहे आणि सो साबुदाणे नेहमी ते साबुदाणे भगर आमटी खाऊन खाऊन कंटाळा येतो. तर अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही झटकीपट होणारे वडे करा, खूप छान लागतात आणि असे कुरकुरीत होतात. आता आपण एक मोठा बटाटा कापून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, आणि दोन तीन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत मी. आणि आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे थोडं अद्रक. जर तुम्हाला उपवासाला अद्रक चालत नसणार तर तुम्ही अद्रक नाही टाकलं तरी चालेल. तर पाहू शकता अशी बारीक पेस्ट आपण करून घेतलेली आहे. आणि आता आपण त्या उकळत्या पाण्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण इथे घेणार आहोत एक वाटी भगर. तुम्हाला जर दोन वाटी भगर घ्यायची असेल तर दोन बटाटे घ्यायचे. आता आपण इथे एक वाटी भगर घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, एक वाटी मी भगर घेतलेली आहे. आता आपण ही छान अशी बारीक वाटून घेणार आहोत आणि खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आपण अशी बारीक भगर करून घेतलेली आहे. छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे भगर आपल्यांना. आता आपण ही भगर याच्यात टाकून घेणार आहोत. चव अनुसार आता मीठ टाकलेलं आहे. आता आपण ही भगर टाकल्यावर चांगलं दोन तीन मिनिटासाठी आपल्यांना हे जोपर्यंत पूर्ण मिश्रण असं घट्ट होत नाही तोपर्यंत छान असं व्यवस्थित आपल्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. काही नाही, एकदम झटकीपट होते आणि खायला तर इतकं छान लागतं ना, खूप सुंदर. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा. आता आपण हे पूर्ण एक एकजीव पूर्ण करून घेणार आहोत. नवीन रेसिपी आहे, खूप मस्त होते आणि झटकीपट होते. चला मग आता आपण हे मिश्रण पूर्ण एकजीव झाल्यानंतर गार व्हायला आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, बघा कसं मस्त व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. आता थोडं थंड झाल्यावर आपण थोडं तेल टाकणार आहोत. आता छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मिक्स झाल्यानंतर आपण असे छोटे छोटे लोळे करायचे आहेत आणि हातावरच आपण आता हे तुम्हाला मी वडे करून दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता आपण हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे घ्यायचे, छानपैकी हातावरच असे वडे करून घ्यायचे. असे व्यवस्थित केले ना मस्त असे टम्म असे वडे फुगतात हे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करा. तुमचे उपवास असतील तर काहीतरी नवीन रेसिपी आहे तर तुम्ही सुद्धा करा अशा पद्धतीने. तर आपण आता वडे असे एका ताटामध्ये सर्वे करून घेणार आहोत. हे वडे मला माझ्या सासूबाईने शिकवले होते. खूप जुनी पद्धत आहे, खूप छान होतात. आणि चला मग आता आपण हे वडे आता सर्व तळून घेणार आहोत. तुम्हाला तळताना मी आता दाखवत आहे. तेल छान असं मस्त तापून गेलेलं आहे आणि वडे आता आपण छानपैकी तळून घेणार आहोत. तेल छान मस्त तपू द्यायचं आणि मगच वडे तयार करायला घ्यायचे. तर आता मी इथे पटापट तुम्हाला वडे तळून दाखवणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पाहू शकता तुम्ही बघा कसे वडे टम्म फुग फुगत आहेत आणि असे खायला पण एकदम कुरकुरीत लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वडे नक्की करून बघा, शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, खूप छान होतात. आणि हे वडे कसे खायचे, आपल्याकडे शेंगदाण्याची चटणी आपण करतोच, त्याच्यासोबत खाल्ले तरी चालतं. आता बघू शकता तुम्ही कसे आपले वडे तयार झाले, असे टम्म फुगलेले आहेत. वडे कसे झाले आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. आता पाहू शकता तुम्ही, आपण इथे आता सर्व वडे पटापट तळून घेणार आहोत आणि खूप झटकीपट होणारी रेसिपी आहे. भगर खायपेक्षा, साबुदाणे खायपेक्षा अशा पद्धतीने करून बघा आणि बिलकुल हे वडे तेलकट होत नाही. कशामुळे तर याच्यामध्ये आपण कच्चा बटाटा घातलेला असतो, म्हणजे आपण कच्चा बटाटा वाटून मिक्सरमध्ये बारीक करून मग आपण त्याला पाण्यामध्ये शिजून घेतो, म्हणून त्याच्यामुळे हे वडे बिलकुल तेलकट होत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने केले ना तर तुम्ही परत परत बनवणार, एवढे छान लागतात. तर चला मग आपली रेसिपी आता इथे झालेली आहे. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. वडे कसे झाले ते नक्की मला एकदा कमेंटमध्ये सांगा. बघू शकता तुम्ही हाय का तेलकट झालेले आणि दिसायला तर किती छान दिसत आहेत आणि असे टम्म मस्त फुगलेले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.